Hello, good morning friend. Say good morning. आम्ही निघालोय आता स्कूलसाठी. नऊ पंचवीस झालेत. आज बरीच काम आहेत माझी पेंडिंग. सकाळी उठले लवकर, पण काही काम झालेलं नाही आहे. खरी कसरत आहे हिला सोडून आल्यानंतर. अजून नाश्ता नाही, काही नाही, काही नाही केलेलं. हिला सोडून आल्यानंतर आज कसरत आहे. दिवसभर कंटिन्यू पुढचे चार ते पाच दिवस माझी कसरत असणार आहे. सो दाखवते काय कसरत असणार आहे आज. जे पप्पा तर गेले माझ्यावर जबाबदारी सोपवून ऑफिसला, काम झाल्यानंतर येतील चार पाच दिवसानंतर. आणि डुग्गू पण आता चालली आहे स्कूलला, ती येणार आहे चार वाजता. पूर्ण घरात धुराडा असणार आहे, धुराडा. तर आम्ही निघतो, तिला मी सोडते आधी बस स्टॉपला आणि येते, कारण सगळे बाहेर बसलेले आहेत कामवाले. मी बोलली दहा मिनिटात येते. चला. हो, डुग्गूला सोडून चालली आहे मी घरी. आता माझी खरी कसरत आहे. बिचारे नऊ वाजल्यापासून येऊन बसलेत बाहेर, पण माझं आवरलं नाही आणि अजूनही आवरलेलं नाही आहे माझं. करावं लागेल आता, कामं आवरावं लागतील. सकाळ सकाळ तर गेलेत हे, बाहेर बसलेत. लेकिन आपको हेल्प करना पड़ेगा सब निकालने में. हाँ, जसं की म्हटलंय आज कसरत आहे माझी, तर ही कसरत आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि पूर्ण कट्टा निघून जाणार आहे, हा नवीन कट्टा येणार आहे. आणि आज पूर्ण दिवस धुराडा असणार आहे घरात. तात्पुरता गॅसला इथे ठेवलेला आहे हॉलमध्ये, आणि बाकीचं डब्बे डब्बे सगळे बेडरूममध्ये ठेवलेले आहे. तर असं आज राहावं लागेल मला दिवसभर घरामध्ये. माझ्या मच्छर पण आज घाबरणार आहेत आवाजाने. आणि इकडे गॅस ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून संध्याकाळचं तरी ॲटलिस्ट जेवायला. आणि उद्यापासून तर लवकर करावं लागेल मला सगळं.
सगळं असं टीव्हीला टीव्हीला भांड्यांना सगळं झाकून ठेवलेलं. सोफ्याला पूर्ण कव्हर केलंय. जेवढं होतं तेवढं कव्हर केलं. डब्बे डब्बे, बापरे. ऐसे बीच में रखो ताकि दोनों तरफ से जाएगा धुआं. हाँ हाँ, दोनों तरफ से जाएगा फिर. सगळा पसारा ठेवलाय किचनमध्ये, सगळा पसारा बेडरूममध्ये किचनचं पूर्ण निघणार आहे. परत प्लंबरसाठी बोलवलंय, प्लंबरचं पण काम करावं लागेल. सो सगळंच काम करावं लागेल, डबल डबल सगळं व्हायला लागलंय. हो, तर मी जरा आवरते, झाडू बिडू मारते, पुसून घेते.
आणि बटा आणि आणि टुकुला लागली भूक.
डुग्गूला पण लागली आहे भूक, आल्यापासून तिने काही खाल्लेलं नाही आहे. मी पटापट आवरते आणि तिला देते. जेवणच बनवते आता, तिचा अभ्यास पण घ्यायचा आहे मला. आणि परत मला बाहेर जायचं आहे. तिची उद्या ॲक्टिव्हिटी आहे, पाच तारीख ना, तर उद्या ॲक्टिव्हिटी आहे आणि त्याचं मला सामानसुद्धा आणायचं आहे.
मी पण आहे, मी पण आहे.
तर मी पटापट आवरते. बाय. आणि किचनचा अवतार तुम्ही पाहिलाच आहे, काय आहे काय नाही किचनचा अवतार. आणि ती पुढचे तीन चार दिवस मला असंच करावं लागणार आहे. डुग्गूला लागले भूक, आल्यापासून काही खाल्लेलं नाही आहे डुग्गूने सुद्धा. आणि मी दुपारी
काम करत होती.
दुपारी मी असंच थोडंसं वरवर कप आहे सा आहे इकडेच.
कप आणू? आणू? आणू?
नाही, कॉफी हे काय आणायचे बस.
तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
कुठे?
आणि डुगूला तर खरंच गावाकडे असल्याचं फील होते, कारण एका जागेवर एका ठिकाणी असं खाली बसून जेवणं, ब ब जेवण बनवणं, अभ्यास करणं एका ठिकाणी, तर ती सांगते मम्मा गावाला असल्याचं मला असं फील होते. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. कारण हा होता पहिला दिवस कामाचा, अजून चार दिवस कामाचे बाकी आहेत. बाय.